हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे अपक्ष उमेदवार माननीय धर्मराज काडादी यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
पंजोबा हे जिल्ह्याचे पहिले नगराध्यक्ष होते, काँग्रेसचे नगराध्यक्ष होते, पहिले आमदार होते, नंतर खासदार होते. त्यानंतर माझे वडील 30 वर्ष समाजकारण केले. त्यानंतर लोकांचे आग्रह खाते त्यांनी राजकारणात आले. दक्षिण सोलापूर विधानसभाचा विकास होण्यासाठी माझ्या वडिलांना मतदान करावा आणि 16 नंबर, क्रमांक नंबर 16 कॉम्प्युटर चिन्हला मतदान करून विजय करावा असे विनंती करतो. धन्यवाद.
की आता काडादी साहेबांचं हे सांगायचं, काडादी साहेबांचं हे सांगायचं, काडादी साहेबांचं हे सांगायचं. सर उठले, सगळे मुद्दे धडा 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 सांगतो. आमच्यासारख्या युवकांनी सरांचा आदर्श घेतला पाहिजे की सरांनी प्रत्येक बारकाईनं छोटी मोठी गोष्ट बघितली आहे की काडादी सरांचं काम कसं आहे, काडादी साहेबांनी काय केलं आहे, काडादी साहेब पुढं काय करणार आहे. सर जसं म्हणतात तसं त्यांना काय वाळूचा टेका नको आहे, रस्त्याचा टेका नको आहे, ते ऑलरेडी गर्भश्रीमंत आहेत. त्यांना काय गरज आहे? त्यांना कुणाच टक्केवारी नको आहे, कुणाचं काम नको आहे. आपल्याकडे आलेला माणूस हा आपल्या घरचा माणूस आहे. आणि जे 42 वर्ष झाले त्यांनी सिद्धेश्वर परिवार एक मूठ होऊन सांभाळलेत, तुम्हाला सर्वांना घेऊन सांभाळलेत. आपल्यातच किती तर गट आहेत. मी हसापुरे गटाचा आहे, मी माने गटाचा आहे, मी शेळके गटाचा आहे, मी शिवदारे गटाचा आहे. पण काडादी साहेबांनी या सगळ्यांना एकत्र करून एकच गट केला.
त्या माणसाच्या माग, स्वच्छ प्रतिमेच्या माग गेली 10 वर्षामध्ये तू कुठला रे, ए तू काँग्रेसचा करत नाही, ए तू कुठला रे, तू ह्याचा करत नाही. काडादी साहेब असू दे, त्यांच्या मागचे सर्व नेतेगण असू दे, सर्वांचं एकच आहे की गेले 10 वर्ष आपल्या दक्षिण सोलापूरला लागलेल्या विकासाचे खेळ बाहेर काढायचं आणि स्वच्छ प्रतिमेचा माणूस विधानसभेत धर्मराज अण्णाराज काडादी साहेबांना पाठवायचं, हे सर्वांनी पण घेतलेलं आहे. आज तुमचं पदयात्रेमधलं प्रतिसाद बघून, तुमच्या सर्व लोकांचं साथ बघून मला असं वाटतं की इथनं आपण विजयाच्या सभेलाच भेटूया. साहेबांना सिद्धेश्वर परिवारामार्फत त्रास दिला, साहेबांना वैयक्तिक काय त्रास दिला? सिद्धेश्वर परिवारावर त्रास दिल्यावर साहेब म्हणले की आता मी कुठं मुंबईला गेलो, मी कुठं दिल्लीला गेलो तर तुम्ही आमदार नाही, तुमचं होऊ शकत नाही, तुम्ही खासदार नाही, तुम्ही होऊ शकत नाही. मग साहेबांनी विचार केला की एवढं महत्व आहे का पदाला? साहेबांच्या घरी स्वतः पूर्ण महाराष्ट्राचा असू द्या किंवा इंडिया गठबंधनचा असू द्या राजकारण फिरते, ते शरद पवार साहेब स्वतः काडादी साहेबांच्या घरी येऊन बसते. त्यांना सुद्धा ही मुंबई दिल्लीला गेल्यावर एवढी अडचण आली तर माझ्या लोकांना किती अडचण होईल. साहेब झटकले, घराच्या बाहेर पडले आणि गेले 62 वर्षाखाली पण काडादी साहेबांना पण हेच करावं लागलं होतं. आता धर्मराज काडादी साहेबांना पण तेच करावं लागलं. तुम्ही सर्वजण एकत्र होऊन काडादी साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायला पाहिजे. आपल्याला पक्षाचं तिकीट मिळालं नाही, आपल्याकडे हाताचं चिन्ह नाही, मान्य आहे मला, पण आपला भल्या भल्यांच्या नशिबात येत नाही. 5 नंबर ये, 6 नंबर ये, 7 नंबर ये, पहिल्या मशीनचं शेवटचं बटन, पहिल्या मशीनचं शेवटचं बटन. एक तर माणूस त्या आत गेल्यावर घामाजलेला असतंय, घाबरलेला असतंय, एक तर वर बघताय नाही तर खाली बघताय. आपल्यासाठी सोयीस्कर आहे. आपण गेलं की खालनं वर बघणारी आपली पद्धत आहे. आपण वरनं खाली कुणाला बघत नाही, खालनंच वर बघतोय. त्यामुळे आपला नंबर आहे 16. कम्प्युटर चिन्ह आहे, ग्रामपंचायतमध्ये कम्प्युटर आहे, सगळीकडे कम्प्युटर आहे. चिन्ह निवडणूक आयोग जे देईल ते घ्यावं लागत होतं. चिमणी भेटली असती तर सगळ्यात चांगलं झालं असतं. कम्प्युटर भेटलंय, वरनं खाली बघितलं, 16 नंबर साहेब आहे. सकाळी उठायचं, 20 तारखेला आंघोळ करायचं, देवाला पाया पडायचं, गेलं 16 नंबर भरायचं, कॉम्प्युटरला मतदान करायचं. तुम्ही आशीर्वाद रूपी साहेबांना मतदान 20 तारखेला करावं एवढी कळकळीची विनंती करतो. सगळे वडीलधारी माणसं माझ्यासोबत बसलेले आहेत. कोणाचं नाव चुकून राहिलं असेल, माझ्या तोंडून काय शब्द गेला असेल तर हात जोडून सर्वांची माफी मागतो. पण 20 तारखेला सर्वांनी काडादी साहेबांच्या कम्प्युटर या चिन्हावर मतदान करून ते